महिलांचं मासिक पाळीचे दुखणं तसेच वारंवार होणारी सर्दी, खोकला, डोकेदुखी, रोगप्रतिकारशक्ती कमी असणे, अपचन आणि पोटाचे वेगवेगळे असा आरोग्याच्या कित्येक समस्या कमी करण्यासाठी तेलाचा एक खास पद्धतीने केलेला वापर अतिशय उपयुक्त ठरतो. तो नेमका कसा करायचा ते पहा. रोज दररोज रात्री झोपण्यापूर्वी बिंबीमध्ये काही थेंब तेल टाकलं तर त्याचा आरोग्याला खूप चांगला फायदा होतो. आपल्या आरोग्याच्या कोणत्या समस्या कमी करण्यास कोणते तेल बेंबीमध्ये टाका ते पहा. हा उपाय करण्यासाठी तीन ते चार थेंब तेल घेऊन ते बिंबीमध्ये सोडावं आणि बोटाने हलक्या हाताने काही सेकंदासाठी गोलाकार मसाज करावा. आपण जर पचनाच्या काही समस्या असतील तर त्यासाठी बिंबीमध्ये तेलाचं तेल सोडावं, त्यामुळे पचन चांगले होण्यास मदत होईल. हा उपाय केल्याने सांधेदुखीचा त्रास देखील कमी होण्यास मदत होते. तसेच महिलांच्या पाळी नियमित येत नसेल तर त्यासाठी कॉस्टर ऑइल बिंबीत सोडावं, त्यामुळे त्यांची पाळीची समस्या सुटण्यास मदत होईल. नेहमीच ताण येत असेल, आपले मन एका जागी स्थिर राहत नसेल तर त्याचबरोबर अस्वस्थता जाणवत असेल तर त्यासाठी आपण शुद्ध तुपाचे काही थेंब बिंबीत टाका, आपणास आराम मिळेल, आपली समस्या दूर होण्यास मदत होईल. महिलांमध्ये गर्भाशयाच्या काही समस्या असतील तर त्यासाठी बिंबीमध्ये नारळाचे तेल बिंबीमध्ये टाकल्यास रात्री चांगली झोप येते. ज्यांना रात्री झोप येत नाही, वारंवार जाग येऊन झोप अपुरी होते, त्यांनी हा उपाय करावा. तसेच बिंबीमध्ये कडुलिंबाचे तेल सोडल्याने चेहऱ्यावर चकाकी येते, त्याचबरोबर पिंपल्स असा त्रास खूप कमी होतो. केसांच्या कोणत्याही तक्रारी असतील तर त्यांनी रोजमेरी तेल सोडा, त्यामुळे केसांच्या समस्या सुटण्यास मदत होते. त्याबरोबर केसांची वाढ चांगली होण्यास मदत होते. चेहऱ्यावरची पिगमेंटेशन कमी करण्यासाठी बदाम तेलाचा उपयोग होतो. तर आपण ह्या पद्धतीने उपयोग उपयोग करा व आपल्या आरोग्याच्या तक्रारी कमी करण्यास मद मदत होईल.